डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. नगरच्या विळद घाटातील डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशनच्या जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र आणि स्पेशल ऑलिम्पिक्स भारत महाराष्ट्र तसेच जिल्हा समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद समग्र शिक्षा समावेशित शिक्षण विभाग अहिल्यानगर यांच्या वतीनं जिल्हास्तरीय दिव्यांग विद्यार्थ्यांच्या शालेय क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धेचं उद्घाटन स्पेशल ऑलिम्पिक्स भारत महाराष्ट्र असोसिएशनच्या अध्यक्षा धनश्री विखे पाटील यांच्या हस्ते पार पडलं. या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन करून झाली, तर यावेळी मंचावर उपस्थित असलेल्या मान्यवरांचा सत्कारही केला गेला. दिव्यांग विद्यार्थ्यांच्या कलागुणांसाठी आणि करिअरसाठी डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशनचे जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र गेली 3 वर्षांपासून काम करत आहे. दिव्यांग विद्यार्थी हा क्रीडा स्पर्धेमध्ये राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर जाण्यासाठी प्रशिक्षणाची खरी गरज आहे. त्यासाठी सहकार्याची भूमिका घेतली असून म्हणावा तेवढा प्रतिसाद मिळत नाही. तरी शिक्षक, पालक यांनी पुढाकार घेऊन दिव्यांग विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम आपण सर्वजण मिळून करू. लवकरच दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी राज्यस्तरीय स्पर्धेचं आयोजन करणार आहे, असं स्पेशल ऑलिम्पिक्स भारत महाराष्ट्राच्या अध्यक्षा धनश्री विखे पाटील यांनी केलंय.
समाजात जे एबल आहेत किंवा जे सुदृढ आहेत त्यांचीच काळजी कोणी घेत नाही, तर या दिव्यांगांची काळजी कोण घेणार असा मोठा प्रश्न आहे. आणि ते लोक ते आपण सगळं काम करता. तुम्ही शिक्षक जे इथं आलेले आहेत ते जे केअरटेकर आणि पालक, त्यांना मी खूप मनापासून धन्यवाद देतो. मला एक अनुभव आला आहे. माझं एक दीड महिन्यापासून माझा गुडघा दुखतो, गुडघा असा पायरी उतरताना वगैरे, म्हणून मला डॉक्टरांनी सांगितलं पाण्यात चाला, म्हणून मी त्या स्विमिंग टँकमध्ये दररोज एक अर्धा तास पाण्यात चालतो. आणि हा जो माने म्हणून विद्यार्थी सांगितला ना सरांनी की तो आता त्या मुंबईला खाडीत पोहणार आहे 1 किलोमीटर, तर तो त्याचे वडील किती कष्ट घेतात बघा. मी पाहिलं त्याला, मी तिथे गेलो आणि तो मोठमोठे आवाज करतो पोहत होता, आवाज करतो पोहत होता. वडील त्याला चक्कर मारायला सांगत होते, 6 चक्कर मारायला त्यांनी माझ्या समक्ष.
असं आहे की हे कोणी करत नाही, आजकाल कोणाला वेळ नाही. आणि मी धनश्री मॅडमला तो धन्यवाद देईन की बाई, तुझं फार मोठं पुण्य तुला आहे. तुझे आजी सासरे बाळासाहेब विखे पाटील यांना एक किती अप्रूप वाटलं असं आज पाहिलं त्यांनी, तर त्यांचं सगळं लक्ष असायचं गोरगरीब माणसं जे पीडित आहेत, आजारी आहेत, कमकुवत आहेत, त्या घटकाकडे लक्ष द्यायचं होतं आणि ते काम ते ध्यास यांनी घेतलेलं आहे. आमचा खासदार सुजय विखे पाटील असेल किंवा आमचे नामदार राधाकृष्ण विखे पाटील असेल, शालिनीताई असतील, हे सगळी माणसं स्वतःचं सगळं पूर्ण वेळ देऊन यासाठी खूप कष्ट घेतात. या स्पर्धा ज्यांनी आयोजित केल्या त्या सर्वांना धन्यवाद. तुम्ही शिक्षक आहेत त्यांना विशेष धन्यवाद. आणि या प्रसंगी मला बोलवलं ते अनाप सर, तुमचे खूप खूप आभार.
3 महिन्या अगोदर पुण्यातून बदली होऊन इथे आलो आणि याच्यापूर्वी मी जिल्हा परिषदच सांभाळलेली असल्यामुळे या क्रीडा स्पर्धा आयोजित करणे आणि त्या मुलांमध्ये पूर्णतः रणमाळ होऊन जाणे हा माझा तरी आवडता विषय होता. I am not comparing. पुण्यामध्ये आयोजित करताना असं वाटायचं की we are doing the best आणि पुण्यातली दिव्यांग मुलांची संख्याही जास्त आहे, संस्था जास्त आहे, पण एखाद्या ठिकाणी जर प्रशासनाला एक कॉन्क्रीट बॅकबोन सपोर्ट असेल तर काय फरक दिसतो हा मी धनश्रीताई इथे अनुभवलेला. एक अतिशय नियोजनबद्ध कार्यक्रम, मुलांना कुठेच फील होणार नाही की आम्ही नॉर्मल मुलांच्यापेक्षा किंवा इतर समाज घटकापेक्षा कुठे मागे आहोत, कमी आहोत आणि त्यांना अतिशय अभिमानाने सर्व गोष्टींची अभिव्यक्ती करायला इथे मिळत आहे. माझ्या मनात चाललंच होतं की हे सगळं इतकं सपोर्टिव्ह चाललेलं आहे, तर जी बाब मी तिकडे पुण्यामध्ये असताना अपेक्षित करत होतो, तिथेही ऑलिम्पिकमध्ये, दिव्यांगांच्या ऑलिम्पिकमध्ये, स्पेशल ऑलिम्पियाडमध्ये बऱ्याच मुलांना पदक मिळतात.
कुठंतरी सोसायटीमध्ये मी काहीतरी करू शकते. आपले हे जे मुलं आहेत, आम्ही 3 वर्षापासून खरं हे करत आहोत आणि कुठेतरी मला ह्या गोष्टीचं वाईट वाटतं की तुमच्याकडनं मला जास्त सहभाग मिळत नाहीये, कारण आमची संस्था जी आहे ही उभी आहे तुमच्यासाठी. बरेच मुलं आहेत, बरेच पालक आहेत, बऱ्याच शाळा आहेत ज्या आज इथे भाग घेत आहेत. मागच्या वर्षीसुद्धा बऱ्याच शाळांनी भाग घेतला, बऱ्याच मुलांनी भाग घेतला. मी तेव्हाही सांगितलं की तुम्हाला आमच्याकडनं काय अपेक्षा आहे हे तुम्ही आम्हाला सांगा. आम्ही इथे उभा आहोत, तुम्हाला ज्या पण गरजा आहेत, आपल्या मुलांना ज्या गोष्टी लागतात किंवा तुमची इच्छा असेल आमच्या मुलांनी ह्या गोष्टीमध्ये भाग घेतला पाहिजे, ही स्पर्धा तुम्ही आयोजित केली पाहिजे, आपण त्या पद्धतीने काम करू. हे मी मागच्या वेळेसही सांगितलं, आजही सांगते. आम्ही आता जो इथे अभिजित बसलेला आहे, खरंच खूप अभिमान वाटतोय मला की कुठेतरी त्याला आम्ही कुठेतरी काहीतरी मदत करू शकलो. आणि खरं तर पूर्ण श्रेय मी त्यांच्या वडिलांना देईल, का तर घर सांभाळून नोकरी करून ते दररोज त्यांच्या मुलाला घेऊन येतात आणि इथे प्रॅक्टिस करून घेतात. आणि आज तो समुद्रामध्ये पोहायला जाणार आहे, तर ते खरंच आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. तुमची मुलंसुद्धा अजून खूप काही वेगळ्या गोष्टी करू शकतात. आम्ही मागं चित्रकलेची सुद्धा स्पर्धा आपल्या मुलांची घेतली, का तर स्पोर्ट्समध्ये नाही तर आपली मुलं काही चित्रकलेमध्ये हुशार असतील, काही डान्स आणि सिंगिंगमध्ये हुशार आहे, तर त्यांचं संध्याकाळी आपण कल्चरल प्रोग्रामसुद्धा ठेवलेला आहे. अशा बऱ्याच गोष्टी आहे ज्या कदाचित आम्हाला माहीत नाही की आम्ही तुमच्या मुलांसाठी करू शकतो, आणि तुम्हाला माहिती असेल की ही गोष्ट कृपया करून आमच्यासाठी तुम्ही काय करू शकता ते सांगा, आम्ही ते नक्कीच करायचा प्रयत्न करू. तुमच्या मुलांचं कुठे तुम्हाला पाठवायचं असेल, खेळायला पाठवायचं असेल, त्याचं नियोजन जर करायचं असेल तेही आम्ही करण्याचा प्रयत्न करू. आमची एवढीच इच्छा आहे की आपला मुलगा हे जे 2023मध्ये 202 मेडल्स ऑलिम्पिकमध्ये स्पेशल मुलांना मिळालेले आहे आणि पॅरामध्ये 29 मेडल्स मिळाले, कुठेतरी आपल्या मुलांनी सुद्धा तिथे जाऊन आपलं नाव कमवलं पाहिजे, आपल्या भारताचं नाव कमवलं पाहिजे. नगर जिल्ह्यातून आपला एक मुलगा तिथे गेलेला आहे, ती सगळ्यात मोठी अभिमानाची गोष्ट आमच्यासाठी असेल. तर मी आजही तुम्हाला सर्वांना विनंती करू इच्छिते की पालक इथे बसलेले आहेत, कुठेतरी तुमच्याकडनं सुद्धा सहभाग असणं आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. इथे शिक्षक मंडळी बसलेले आहेत की तुमच्या शाळेला जर एखाद्या गोष्टीची गरज असेल किंवा तुम्हाला तिथे कुणी ट्रेनर लागत असेल जो तुमच्या मुलांना एका पर्टिक्युलर स्पोर्ट्ससाठी ट्रेन करायचा असेल, तर तीही मदत आम्ही करण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. तर तुम्ही तुमच्याकडनं सुद्धा चांगला सहभाग असू द्या. बाकी आमची टीम इथे आहे जी दिवस रात्र तुमच्यासाठी पळण्यासाठी तयार आहे. मला खात्री आहे इथं माझी जी मुलं आहेत ती खरंच खूप छान सगळ्या स्पोर्ट्समध्ये आज परफॉर्म करणार आहेत, आज आणि उद्या. आणि सगळ्यांना मी आजच्या आणि उद्याच्या कॉम्पिटिशनसाठी खूप खूप शुभेच्छा देते. तुम्ही सगळेजण एवढ्या मोठ्या प्रमाणात इथे आलात त्यासाठी तुमचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद.
यावेळी वसंत कापरे यांचं भाषण झालं तर सर्वांचे आभार देविदास कोकाटे यांनी मानले. समाज कल्याण विभागाचे आयुक्त प्रवीण कोरगंटीवार, जिल्हा परिषद समाज कल्याण अधिकारी Devidas Kokate, PM Gaikwad, Vasant Kapre, doctor Abhijit Divate, Deepak Anap, doctor Abhijit Mirikar, Vikrant Yewale, Sunil Kolhapure यांसह पालकांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.